बस प्रशासनाकडून दे धक्का कार्यक्रम जो आहे तो चालू आहे. बऱ्याच बस ज्या आहेत ते बंद पडताना पाहायला मिळत आहेत. ज्या बसमध्ये मी उभा आहे ती बस देखील बंद पडली. तब्बल परळीहून परळी ते पुणे साडे अकराच्या दरम्यान निघणारी बस ही एक वाजता निघाली आणि त्यामध्येही अंबेजोगाईच्या बस स्थानकामध्ये ही बस ऑइल लिकेज असल्यामुळे बंद पडली. मात्र या दरम्यान प्रवाशांच्या काय प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. दादा, कुठून बसले तुम्ही?
मी आत्ताच बसलो अंबेजोगाई.
अच्छा, तुम्ही कुठून बसले?
बस स्टॉपमध्ये.
बस स्टॉप मधून. किती रिझर्वेशन आहे का?
हां, माझ्या रिझर्वेशन आहे.
अच्छा, किती टायमिंग किती आहे रिझर्वेशन?
टायमिंग आहे दहा वाजून दोन मिनिट.
दहा दोनचा. बर, बस कितीला लागली तुम्हाला? अवेलेबल कधी झाली?
दीड वाजता.
दीड वाजता. आणि त्यानंतर अंबेजोगाईमध्ये आल्याच्या नंतर
इकडे किती तास?
हे इथं पण लिकेज पाईप असल्यामुळं ही बस बंद आहे. ह्याला किती वेळ गेला?
दोन तास गेले.
दोन
दोन तास गेले.
बर, ह्याच्या अगोदर पण बस इथं डेपोमध्ये आली होती रिपेअर होण्यासाठी आणि परत बस स्थानकामध्ये गेली, आता परत वापस येते.
वापस येते.
म्हणजे प्रशासनाकडून देखील डागडुगीचं काम वगैरे केलं जातं असं म्हणावं लागेल.
हां, बरोबर.
किती वेळ वाया गेला याच्यामध्ये?
आमची सकाळपासून आता म्हणजे सात आठ तास वाया गेले. आम्ही आतापर्यंत पोहोचलो असतो आमच्या घरी, पण ह्यांच्या हे प्रशासन म्हणजे हे आहे पण हे काय करत नाहीये.
किती मुलं आहेत?
की आता महिलांसाठी म्हणजे सवलती दिल्या गेल्या आहेत, हाफ तिकीट केलं गेलंय, तर ह्या सुविधा जे दिल्या याच्यावर तुम्ही खुश आहेत का महिला म्हणून?
नाही, सकाळ थोडे आहे ठीक आहे, पण आता सकाळपासून जे आम्हाला आमचे पोरं घेऊन आम्ही
नहीं. एक्चुअली इनके पास में बस का पता ही नहीं है. इतना बड़ा बस का डेपो जो बना हुआ है इनका, इनके पास में बस ही नहीं है, अवेलेबल नहीं. जो साढ़े ग्यारह का बस का टाइमिंग था वो डेढ़ बजे तक तो हमें बस यही बोला आएगा आएगा. लास्ट में हमें मालूम पड़ा कि ये डेपो से ही बन के आ रहा है बस.
योजना असून सुद्धा योजनेचा लाभ घेता येत नाही असं म्हणावं लागेल.
होय, बरोबर.
आता खाजगी वाहन परवडतंय का बस परवडणार?
खाजगी वाहन.
खाजगी वाहनच. खरं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया या ठिकाणी येताना पाहायला मिळते. दादा, तुम्ही किती वाजता बसले?
आमचे एकत्रच आहे आम्ही चौघ.
बरं, तुमचं पण रिझर्वेशनच आहे. कसं पाहताय दे धक्का कार्यक्रम चालू आहे, कधी बस उशीर आहे, दोन ते तीन तासानं उशीर आली तुमच्यापर्यंत आणि त्यानंतर देखील अंबेजोगाईमध्ये बंद पडली. कसं पाहताय या प्रशासनाकडे तुम्ही? तुम्ही कसं पाहताय प्रशासनाकडे?
आम्हाला खूप त्रास झाला आहे, कारण का ह्या ह्या वेळेला आमची लहान मुलं घरात आहे, तर आम्हाला घरी राहायला पाहिजे होतं, पण आम्हाला खूप आमचा वेळ वाया गेला आहे, एवढंच बोलायचं.
खरं तर पुणे परळी ते पुणे या ज्या प्रवास आहे याच्यामध्ये बऱ्याच प्रवासींनी जे आहेत ते आपले रिझर्वेशन तिकीटं जे आहेत ते घेतले गेलेत. आणखीन माझ्यासोबत जे आहेत प्रवासी आहेत त्यांच्या आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू प्रतिक्रिया. काय दादा, किती वाजता बसले महाराज?
अकरा वाजता बस स्टँडला बसलेलो होतो. बस टायमिंगवर सुटले नाही, लेट येऊन सुद्धा पर परळीतून आम्ही बसलो त्यावेळेस अंबाजोगाईमध्ये बंद पडले. ऑइल लिकेज असल्या कारणाने डेपो डेपोमध्ये गाडी आणली. दोन अडीच तास त्या कामासाठी वेळ दिला तरी परत अ, बस अ, स्टॅ बस स्टँडवर आली, परत लिकेज झाली. म्हणजे साधारणतः बस प्रशासन आणि इथले काही अ, कामगार लक्ष देत नाही आणि प्रवासाचे खूप हाल होते. यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावा, नाहीतर मग बस स्टँडवर मोर्चा काढण्यात येईल.
धन्यवाद. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते येताना पाहायला मिळत आहेत.
इनके पास बस ही नहीं है.
दुसरीकडे पाहायला गेलं तर हे ऑइल लिकेज पाईप जो आहे तो आहे आणि एक वेळेस याच डेपोमध्ये बस जी आहे ती आली होती, मात्र त्यावेळेस रिपेअर होऊन नंतर बस स्थानकामध्ये बस परतली, पण त्या ठिकाणी जशा तसा लिकेज पाईप जो आहे तो प्रवाशांना आणि कर्मचाऱ्यांना पाहायला मिळाला. त्यामुळं परत बस जी आहे ती आता या डेपोमध्ये आल्याचं पाहायला मिळतंय. मात्र खरं तर हे देधक्का कार्यक्रम चालू आहे का ना यावर मात्र प्रश्नार्थक चिन्ह जे आहे ते उपस्थित राहताना पाहायला मिळतंय. मात्र या अंबेजोगाई बस स्थानकातील डेपो मॅनेजर किंवा प्रशासन या संदर्भात प्र-, काही प्रतिक्रिया त्यांच्या मिळतील काही देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि याच दरम्यानची अशीच नवनवीन अपडेट Suryoday news चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन Suryoday Beed या बीड.